आमच्या शेक्सपियरने म्हटलंय, love looks not with the eyes but with the mind, my dear friend. So झोप आता.
झोपलं तरी स्वप्नात तीच दिसणार आहे, हे तुमच्या शेक्सपियर भाऊंनी सांगितलं नाही काय?
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
माणसाला मिळालेली अनमोल देणगी म्हणजे त्याचा आवाज आहे. आवाजामुळेच माणसाचा परिचय आणि त्याची खरी ओळख आहे. आणि आवाजाला जर संगीताची जोड मिळाली तर त्याचे खरे सार्थक आहे. अशाच आवाजाने प्रत्येकाच्या मनावर आपली प्रभावी छाप उमटवणारा इन्फिनिटी फिल्म प्रोडक्शन हा ग्रुप सध्या नावारूपास येत आहे. आपली अतोनात मेहनत आणि खडतर प्रयत्नानंतर या ग्रुपने बेळगावमध्येच नाही तर मुंबईसारख्या चंदेरी दुनियेतही आपली एक आगळीच ओळख निर्माण केली आहे. याविषयी tarun bharat सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी अनुप पवार यांच्याशी संवाद साधून त्यांच्या इन्फिनिटी फिल्म प्रोडक्शन या वाटचालीविषयी माहिती जाणून घेतली.
हे गजानना, स्वप्नात माझ्या होते अशा दर्जेदार गाण्यांनी रसिक मनावर छाप उमटविणारे बेळगाव येथील अनुप पवार यांचे नुकताच एव्हरेस्ट म्युझिकल चॅनलवर आज Tu Ashi Sajani हे गाणे प्रसारित होणार आहे. चला तर मग भेटूया या अनुप पवार यांना. तुम्ही गाण्याला कधीपासून सुरुवात केलात?
Almost three and half years झाले आम्ही स- म्हणजे गाण्याला सुरुवात केलं आहे, गाणी बनवायला वगैरे, व्हिडिओ सॉंग्स. आणि जे आमचं पहिलं गाणं रिलीज झालं होतं त्याचं नाव स्वप्नात होते माझ्या.
ओके सर, जे तुमचं पहिलं गाणं होतं ना स्वप्नात होते माझ्या, तर त्या गाण्याला तुम्हाला लोकांचा किती प्रतिसाद मिळाला?
अ, भरपूर. ऑलमोस्ट जे आम्ही गाणं तयार केलं होतं अ, त्या गाण्याला खूपच प्रतिसाद मिळाला आणि त्याच गाण्याच्या जोरावरती आम्ही हे गजानन जे ह्या गणपतीला गाणं लॉन्च केलं होतं त्या म्हणजे त्या ते गाणं आम्ही बनवलं आणि त्याही गाण्याला इतका प्रतिसाद मिळाला की अवघ्या सव्वीस दिवसामध्ये आम्ही हंड्रेड के व्ह्यूज क्रॉ क्रॉ म्हणजे ऑलमोस्ट क्रॉस केलं होतं.
तुम्ही जे आता सुरू केलं आहे ना गाण्याचं, त्यामुळे तुम्हाला कुणाकोणाचं सहकार्य मिळाले?
ऑलमोस्ट फर्स्ट ऑफ ऑल मी सगळं माझ्या टीम मेंबर्सचे पहिला मी आभार मानतो, कारण की त्यांच्याशिवाय हे सगळं बनणं अशक्यच आहे. पण अ, आज त्यांच्यामुळे आमचा अ, खूप मोठा त्यांचा एक हातभार आहे की आमच्या प्रत्येक कामामध्ये त्यांनी सगळे लोक आमचे कायम साथ असतातच.
मग तुमच्या टीममध्ये किती किती जणांचा सहभाग आहे सर?
ऑलमोस्ट टीममध्ये टोटल टीम तशी बघायला गेला तर साठ ते पासष्ट लोकांची टीम आहे, पण त्यामध्ये मनोज तानवडे, विनय पाटील, निहाल देसाई, गौरव बाबली, स संदीप गावडे, आदर्श पवार, त्यानंतर अ, ऋषिकेश शिन्नोळकर जो आमचा म्युझिक डिरेक्टर आहे, आणि संदीप गावडे गा गावडे आणि आदर्श पवार, ऋषिकेश बेकवाडकर हे आमचे कॅमेरामॅन्स आहेत. आणि ऑलमोस्ट उमेश बेकवा म्हणजे उमेश आहे, त्याच्यानंतर आपला य योगेश आहे. ऑलमोस्ट भरपूर जण असे आहेत की टोटल टीम जे आम्ही मेन टीम जे काम करतो ती टोटल टीम आमची तीस लोकांची आहे.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
तुम्ही म्हटला की तुमचे जे टीमवर्क आहे, तर मग तुम्ही आम्हाला सांगा की तुमच्या टीमचं नाव काय आहे?
आमच्या टीमचं नाव इन्फिनिटी फिल्म प्रोडक्शन, जे आम्ही टी व्ही लेवलसाठी काम करतो. जे म्हणजे जेणेकरून की समजा की आम्ही स्टार्टिंगलाच मी मी माझ्या फ म्हणजे आमच्या फर्स्ट बॅटमध्ये मी सांगितलं होतं की काहीतरी करायचं तर एक मोठंच करायचं होतं. त्यासाठी यूट्यूब लेवलला न करता टी व्ही लेवललाच काम करावं. त्यासाठी आमचं जे पहिलं प्रोजेक्ट होतं स्वप्नात होते माझ्या, ते नाणे शकात संगीत मराठी ह्या चॅनल्सवरती लॉन्च झालं होतं. त्यानंतर हे गजानन हे प्रोजेक्ट पण आमचं ऑलमोस्ट तिन्ही चॅनल म्हणजे तिन्ही चॅनल्सवरती लॉन्च झालं. आणि आत्ता जे येणारं प्रोजेक्ट म्हणजे प्रोजेक्ट आहे Tu Ashi Sajani, हे गाणं almost three to four Marathi music चॅनल्सवरती launch होणार आहे.
Tu Ashi Sajani, त्यामध्ये असं काय आहे नेमकं, म्हणजे तुम्ही त्याच्या थ्रू काय दाखवणार आहात, लोकांना काय संदेश आहे त्यामध्ये?
संदेश द्यायचा इतकाच आहे की असं आपलं एक मैत्री मैत्री मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्या प्रेमातूनच ते त्यांच्या दोघांचा जो प्रवास होता तो घडला. त्या गाण्यातून आम्ही ते दाखवलेलं आहे. इतकी म्हणजे की जे चांगलं एक रिलेशनशिप असतं मैत्रीचं, त्याला कुठेही धक्का न पोचवता ते प्रेमात त्याचं रूपांतर कसं होतं ते आम्ही ह्या गाण्यातून दाखवलेलं आहे.
इथून पुढे तुम्हाला काय करायचं आहे?
ऑलमोस्ट आता सध्याला आम्ही एक मराठी पिक्चरवरती स्क्रिप्ट लिहितो आहे. ऑलमोस्ट आणि एक मंथमध्ये ती स्क्रिप्ट तयार होईल आमची. आणि अशी इच्छा आहे की मेच्या फर्स्ट तारीखपासून और मेच्या एंडिंगपासून आम्ही शूटवर जायचं असं एक प्लॅन आहे. आणि त्याच्या सांगायचं तर आम्ही आणखी एक प्रोजेक्ट केला आहे जो वन ऑफ म्हणजे कसं झालं आहे की इंडियामधलं पहिलं प्रोजेक्ट अबाउट चाइल्ड ट्रॅफिकिंग हे प्रोजेक्ट आम्ही बनवलं आहे. आणि ते एन सी पी आर आणि कारा जे इंडियाचे जे child labour, women's and child लेबरवाल्यांचे जे मेन्स हे आहेत ना, पार पार्लमेंट ऑफ दिल्ली यांना हे सिलेक्ट झाले आहेत. सो तेही गाणं लवकरच लॉन्च होईल.
सर, तुम्ही संगीत आणि तुमचं शिक्षण याचा ताळमेळ कसं ठेवला?
लहानपणापासूनच गाणी वगैरे म्हणायचो, पण कॉलेज लाईफमध्ये आल्यानंतर गाणी लिहायला चालू केलं. आणि ऑलमोस्ट मी सिटी सेंटर लायब्ररी इथं जॉब करतो. मग तिथं जॉब करत असतानाच वाचनाची आवड प्लस लिखाणाचीही झाली आणि तिथं वाचत असताना थोडंफार म्हणजे भरपूर असं सुचत गेलं की लिहू शकतो, हे करू शकतो. मग तेव्हापासूनच लिहायला वगैरे सुरुवात केली आणि आज एक चांगलं नाव आहे आणि एक चांगलं त्याचं एक फळ मिळालं आहे, इतकंच मानतो मी.
सर, तुम्ही युवा पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
युवा पिढीला मी इतका संदेश देऊ इच्छितो की कसं बेळगावमध्ये खरंच खूप टॅलेंट आहे. जे आम्ही बघतो की प्रत्येक मुलगा काही ना काही धडपड करत असतो, काही ना काही त्याला व्हायचं असते कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये. मग आम्ही हे क्षेत्र आज आम्ही हे संगीत हे क्षेत्र आम्ही निवडलं आहे. ह्या क्षेत्रात म्हणजे कसं आम्ही युवा पिढीला सांगायचं झालं तर कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात अगदी जिद्दीने म्हणजे काम करून थांब म्हणजे थांबा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल.
सर, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी tarun bharat परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आम्हीही आमची पूर्ण टीम आणि माझ्याकडून आम्ही tarun bharat परिवाराचे खूप खूप आभार मानतो, कारण की त्यांच्यामुळे आज आम्ही म्हणजे आम्हाला आमच्या पुऱ्या टीमला भरपूर प्रसिद्धी मिळालेत आणि आम्ही कोणतेही प्रोजेक्ट त्यांच्याकडे घेऊन आलो तर ते नक्की कायम आमच्या पाठीशी थांबतात आणि पुढेही थांबतील आणि त्याबद्दल आम्ही tarun bharat पूर्ण परिवाराचे अगदी मनापासून आभारी आहोत.
बेळगाव येथील अनुप पवारांनी बेळगावातच नाही तर मुंबईसारख्या मोठ्या शहरातही आपले नाव कमविले आहे. त्यांच्या या यशासाठी tarun bharat परिवाराकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन विजयसह मी Shivani Patil, Tarun Bharat social media team, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.